एक मोठं जंगल होतं. त्या जंगलात बरेच प्राणी राहायचे. त्यात हत्तीदादा हा एक प्राणी होता. हत्तीदादा जरा गर्विष्ठ होता, कारण त्याला काय वाटायचं, ह्या सगळ्या जंगलातल्या प्राण्यात मीच एकटा मोठा ताकदवान आहे, माझ्यासारखी ताकद कोणालाच नाही. म्हणून तो गर्वाने फुगून जायचा, सगळ्या प्राण्यांना त्रास द्यायचा, विनाकारण त्रास द्यायचा. मग सगळे प्राणी हत्तीला बघितल्यावर पळून जायचे, दडून बसायचे. मग एकदा हत्ती असाच डौलात सरोवराकडे पाणी पिण्यासाठी निघाला होता. तर जाताना एका झाडावर एक कबूतर बसलं होतं. कबुतराला बघितल्यावर हत्तीदादा काय म्हणाला, ए कबुतरा, मला नमस्कार कर. मग कबूतर काय म्हणाले, अरे हत्तीदादा, तुला का रे नमस्कार करायला? तू काय राजा आहेस का जंगलचा? जंगलचा राजा तर सिंह आहे, त्याला मी नमस्कार करणार, तुला का बरं करावा? असं म्हणल्यावर हत्तीला राग आला. मग त्यानं काय केलं, रागानं कबूतर बसलेलं झाड मुळासकट उपटून टाकलं. झाड उपटल्यावर कबूतर उडून गेलं, दुसऱ्या झाडावर बसलं. मग पुढं पुढं हत्ती गेला. मग सरोवराच्या काठ्याला का नाही सशानी आपली घरं केली होती, बिळं केली होती, सशांची बिळं होती सरोवराच्या काठावर. मग वाटत ससा दिसला. ससा दिसल्यावर हत्ती दादा काय म्हणला, ससेराव ससेराव, मला नमस्कार करा, मी तुमचा राजा आहे. ससा म्हणाला, हत्ती दादा, तू कसा रे आमचा राजा? आमचा राजा तर सिंह दादा आहे, तू राजा नाहीस आमचा, तुला का आम्ही नमस्कार करू? असं म्हणल्यावर परत हत्तीला राग आला. मग त्यानं सरोवराच्या काठावरची हत्तीची सगळी घरं आपल्या पायाने तुडवून तुडवून पाक उसकटून टाकली. ससेराव बिचारे रडायला लागले. मग त्याचे सगळे नातेवाईक घेऊन दुसऱ्या सरोवरा जवळ जाऊन ससेरावानी आपली परत घरे बांधली आणि दुसऱ्या सरोवरापाशी जाऊन ससेराव राहू लागले. मग हत्ती तळ्यापाशी पोचला आणि सोंडनं असं पाणी पिऊ लागला. पाणी पिऊ लागला तर त्याचं लक्ष जरा काठावर गेलं. तर काठावर तिथं मुंगीचं वारुळ होतं आणि एक लाल मुंगी आपल्या सोंडतनं काहीतरी अन्नाचं कण नेत असलेले त्याने बघितलं.
मग तिला बघितल्या हत्तीला जरा जोर आला, आता हिला त्रास द्यायचा म्हणून हत्ती काय म्हणाला, अगं ए मुंगी, काय करतेस ग तू, सोंड्यातनं काय घेऊन निघाल्यास? मग मुंगी शांतपणे म्हणाली, चांगल्याने बोलली, हत्ती दादा अरे पावसाळा जवळ आला आहे, मग मी माझ्या घरात अन्न घेऊन निघाल्या, मी आत्तापासून अन्नाची साठवण करते, मी अन्नाची साठवण केली की पावसाळ्यात आम्हाला त्रास होत नाही, म्हणून मी अन्न नेत्या. असं म्हणल्यावर हत्ती हत्ती मनात काय म्हणाला, आता कशी अन्न नेतेस तेच बघतो. म्हणून त्यानं आपलं सरोवरातनं तोंडातनं पाणी घेतलं आणि मुंगीच्या अंगावर सोंडतनं सोडलं. पाणी सोडल्यावर मुंगी पाक भिजून गेली, तिच्या सोंडेतलं अन्न सगळं पडलं. मुंगीला भयंकर राग आला आणि ती काय म्हणाली, अरे हत्ती दादा असं का केलंस तू, का बरं केलंस, मी काय तुझं केलं होतं, तुझं काय मी वाकडं केलं आहे का? पावसाळ्यासाठी मी घरात अन्न नेते आहे आणि माझं तोंडातलं सोंडेतलं अन्न पाडलंस, माझं अंग भिजवलंस, असं का तू केलंस? असं म्हणजे हत्तीने सोंड वर केली आणि हत्ती खतखत खतखत हसायला लागला आणि डौलात चालत तिथनं निघून गेला. निघून गेल्यावर मुंगीला भयंकर राग आला होता. तिला रागाने लाल झाली. परत आपल्या तशीच घरी गेली. म्हणली दुसऱ्या दिवशी येऊन आपण अन्न जमवायचं. मग परत त्या सरोवराच्या काठाला दुसऱ्या दिवशी मुंगी आली. मुंगी काठावर आली, बघत्या तर तिथं हत्ती दादा खाऊन पिऊन सरोवरातलं पाणी पिऊन निर्धास्त झोपले होते. आता म्हणली मी हत्तीची खोड मोडणार, अशी म्हणली मुंगी. आणि तिनं काय केलं, हत्ती झोपला होता तिथं गेली आणि हळूहळू हळू त्याच्या सोंडत शिरली. सोंडत शिरली आणि काच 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 चावं घ्यायला सुरुवात केली. तसं चावा जसा सुरू केला मुंगीनं तसं हा हत्ती दादाने डोळं उघडलं, जागं झालं आणि त्यांच्या सोंडतनं वेदना व्हायला लागल्या. मग ते म्हणाले, मला असं का होतंय, असं का होतंय? मग बोलायला लागले जोरात, अरे माझ्या सोंडेत कोण आहे, बाहेर या, मला त्रास होतोय, मला वेदना होत्यात. पण मुंगीने लक्ष दिलं नाही. तिने जोर जोरात हत्तीदादांची सोंडेत चावी सुरू केली. ती गप बसलीच नाही. शेवटी धाय मोकलून हत्तीदादा रडायला लागले. आणि मग शेवटी मुंगी बाहेर आली. बघत्यात तर मुंगी. मग हत्तीदादा म्हणले, मुंगीताई माझं चुकलं, मी तुझं अन्न विनाकारण पाण्याने धुवून टाकलं, तुझ्या अंगावर पाणी उडवलं, माझी चूक झाली, मला माफी कर, मी तुला असा त्रास परत कधी देणार नाही. मग मुंगी म्हणाली, अरे हत्ती दादा तुला मी माफ केले, तू आपल्या ताकदीचा गर्व करू नको, तू एवढा मोठा धिप्पाड हत्ती, पण मी एवढीशी मुंगीनं तुला नको जीवन करून टाकलं. त्यामुळं इथून पुढं लक्षात ठेव, आपल्या ताकदीचा उपयोग जास्त करायचा नाही, कळलं का?
ताकदीचा उपयोग चांगल्या गोष्टीसाठी करायचा, अशा वाईट कामासाठी आपल्या ताकदीचा उपयोग कधी करायचा नाही. वाईट काम केलं वाईट फळ मिळतं, चांगलं काम केलं चांगलं फळ मिळतं. कळलं का? मग हत्ती दादा बर म्हणाला, मी आता कुठल्याही प्राण्याला त्रास देणार नाही. परत हत्ती दादा त्या जंगलात इतर प्राण्याबरोबर आनंदाने राहू लागला.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.